नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 8 मे 2024 गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या batmya आहेत. batmya जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे महाराष्ट्रातील ठळक batmya, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता. आपण कूलरमध्ये पाणी भरताय अथवा कूलर सुरू असतानाच त्याला हात लावताय तर सतर्कता बाळगा, कारण अकोल्यात कूलरच्या विजेचा धक्का लागून एका 7 वर्षीय चिमुकलीला जीव गमवावा लागलाय. त्यानंतरची बातमी बघावी. EVMद्वारे हवे तेवढे मतदान देतो असे म्हणत ॲप हॅक करण्यासाठी मागितले 1.5 कोटी रुपये. सापळा रचून दानवेच्या नावाने आरोपीला रंगेहात पकडून दिले. त्यानंतरची न्यूज बघा. ब्राझीलच्या दक्षिणेकडील राज्य रिओ ग्रँडे डो सुलमध्ये पुरांमुळे मृतांची संख्या 75 पोहोचली आहे. 100हून अधिक लोक बेपत्ता आहेत. 1,15,000हून अधिक लोक घरातून विस्थापित झाले आहेत. सुमारे 16,000 लोकांनी शाळा, जिम आणि इतर तात्पुरत्या आश्रयस्थानांमध्ये आश्रय घेतलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. फ्री आधार अपडेट, मोफत आधार अपडेट करण्याची मुदत आणखी वाढवली. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता तुम्ही 14 जूनपर्यंत आपल्या आधार कार्डमधील डिटेल्स मोफत अपडेट करू शकता. त्यानंतरची न्यूज बघा. येत्या 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. ही निवडणूक संपल्यानंतर देशातील टेलिकॉम कंपन्या मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. लवकरच मोबाईल डेटा पॅक महागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानंतरची न्यूज बघा. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षकासह 3 अधिकाऱ्यांवर गुन्हा. बिअर शॉपीच्या परवान्यासाठी घेतली 1 लाखाची लाच. अधीक्षक संजय जयसिंगराव पाटील, दुय्यम निरीक्षक चेतन माधवराव खोरडे, कार्यालय अधीक्षक अभय बबनराव खताळ असे गुन्हा दाखल झालेल्या अधिकाऱ्यांची नावे आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. पदवीधर शैक्षणिक वर्षाचा अंतिम वर्षातील फेल विद्यार्थ्यांनाही देता येणार एंट्रन्स. प्रवेशापूर्वी उत्तीर्णाची अट 13 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात. त्यानंतरची न्यूज बघा. राज्य शक्ती सेनेच्या अध्यक्षा करुणा शर्मा या पंकजा मुंडे यांच्यासोबत बीड लोकसभेची निवडणूक लढवणार. करुणा शर्मा यांचं चिन्ह आहे हिरा. संजय विखेंनी आधी त्यांच्या घराकडे जाणारा नगर मनमाड रस्ता बांधावा. डाळ साखर वाटणे हे खासदारांचं काम असतं का? निलेश लंकेची जोरदार बॅटिंग. त्यानंतरची न्यूज बघा. अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, शरद पवारांचं भाकीत. राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकाच विचारधारेचे पक्ष असल्याचा दावा. त्यानंतरची न्यूज बघा. पंकजा मुंडेच्या ऑडिओ क्लिपची निवडणूक आयोगाने चौकशी करावी, बजरंग सोनवणेची मागणी. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि पत्नी जयश्री पाटील यांना सहकार खात्याचा दणका.
त्यानंतरची दणका, ST cooperative बँकेचे संचालकपद रद्द, मात्र सदावर्ते म्हणतात संचालकपद कायम. नंतरची न्यूज बघा. अदानी अंबानी विरोधात बोलणारे राहुल गांधी आता गप्प का? निवडणुकीत किती पैसे घेतले? पंतप्रधान मोदींचा सवाल. दक्षिणेत मोदींच्या प्रचाराला धुरळा सुरू. शेअर मार्केटविषयी माहिती बघा. सुसाट तेजीत धावणारा शेअर जोरदार आपटला. तेजीला आता लागला ब्रेक, गुंतवणूकदारांमध्ये नाराजी. नंतर बघा, लय भारी OTTवर मराठी कलाकारांची हवा. हिंदी वेब सिरीजमधल्या कामाचं होतंय प्रचंड कौतुक. त्यानंतरची न्यूज बघा. रासायनिक खतांच्या दरवाढीची जोरदार अफवा. जास्त दराने विक्री केल्यास कृषी खात्याकडून कारवाईचा इशारा. त्यानंतरची न्यूज बघा. लोकसभेसाठी मतदान सुरू असताना विधान परिषदेच्या निवडणुकीची घोषणा. 4 मतदारसंघात शिक्षक पदवीधरांसाठी 10 जूनला मतदान. नंतरची न्यूज बघा. मोहोळ, धंगेकर, कोल्हे, आढळरावांना नोटिसा. निवडणूक खर्चात तफावत आढळल्याने मागविला खुलासा. त्यानंतरची न्यूज बघा. ठाकरेंना निवडणुकीच्या काळात धक्का. नाराज विजय करंजकर शिंदेसोबत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रवेश. त्यानंतरची न्यूज बघा. हिंगोली जिल्ह्यासाठी आता फक्त येलदरी धरणाचाच आधार. 29% पाणीसाठा सिद्धेश्वरने तळ गाठला. राज्य उत्पादन शुल्क विभागाची भरती रखडली. मागणीपत्र असूनही अद्याप भरती नाही, कर्मचाऱ्यांच्या टीका. तर नंतरची न्यूज बघा. नमस्कार मोदीजी, थोडेसे घाबरले आहात का? अदानी अंबानीवरून मोदींच्या टीकेला राहुल गांधींचे जोरदार प्रत्युत्तर. नंतरची न्यूज बघा. कॅश लोन, RBIने नवीन नियम बदलले. NBFC ग्राहकांनी अडचण होणार, कॅश लोनवर नवीन नियम जारी. त्याच्यानंतरची न्यूज बघा. एअर इंडिया एक्सप्रेस प्रवाशांची गैरसोय. एअर इंडियाचे शेकडो कर्मचारी सामूहिक रजेवर. चक्क 70हून अधिक उड्डाणे रद्द. त्यानंतरची न्यूज बघा. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका नागिन 7चे पोस्टर सोशल मीडियावर व्हायरल. या मालिकेत मुख्य पात्र कोण साकारणार याकडे सर्वांचं लक्ष. त्यानंतरची न्यूज बघा. ट्रेव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा यांच्या वादळी फलंदाजीच्या जोरावर हैदराबादने 10 विकेटनी मिळवला विजय. तर आता गोल्ड रेट बघा. घसरणीनंतर सोन्या चांदीचे अक्षय तृतीयाआधी सराफ बाजाराचा पारा चढला. पहा आजचा भाव. तर बघा, 22 कॅरेट आहे 66,180 आणि 24 कॅरेट आहे 71,750. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.